पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथील नरसिंह तरुण मंडळाच्या नवसाला पावणारा मानाचा कुंभारवाड्याचा गणपती सलग 2 दिवस चाललेल्या भव्य मिरवणुकीनंतर चिकुर्डे धरणावरील वारणा नदीपात्रात भक्तिमय वातावरणात विसर्जित करण्यात आला.
वारणा कोडोली परिसरासह कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील भाविकांचं श्रद्धास्थान ठरलेला गणपती गेली 40 वर्षे भाविकांच्या मनोकामना पूर्ण करत आहे. हजारो भक्तांनी श्रींच्या चरणी अर्पण केलेल्या नारळाच्या तोरणांनी भरलेल्या ट्रॅक्टरच्या रांगा मिरवणुकीत विशेष आकर्षण ठरल्या. ढोल ताशे, झांज पथक, लेझिम, हलगी वादन अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक रंगली. या गणपतीची प्राणप्रतिष्ठा गणेश चतुर्थीऐवजी गौरी येण्याच्या दिवशी केली जाते. कोडोलीचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या हस्ते मूर्तीचं लोकार्पण झालं. अनंत चतुर्दशीच्या सकाळी सुरू झालेली विसर्जन मिरवणूक तब्बल 2 दिवस चालली. हजारो भाविकांनी मार्गावर गर्दी केली होती. दुसऱ्या दिवशी चिकुर्डे अमृतनगर रोडवरील आंबेलटेक येथील रामकृष्ण विसावा इथं महाप्रसाद आणि आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट निर्मित बालभावसरिता या भक्तिगीत भावगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन झालं. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.